पहा, अगोदर आपण काय करूयात? वाक्य वाचूयात. वाक्य वाचल्यानंतर त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे, कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, तुला कोणी बोलावलं? कोणी बोलावलं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, पण कोणत्या प्रकारचं आहे? हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आहे. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य जर असेल तर या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द इंग्रजी वाक्यात एक नंबरला घ्यायचं. कोणीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कोणीला हू म्हणायचं. WHO हू म्हणजे कोण, कोणीला हू. त्यानंतर क्रियापद येणार आहे. प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद येणार आहे. मूळ क्रियापद असेल तर मूळ क्रियापद, नसेल तर सहाय्यकारी क्रियापद. इथं मूळ क्रियापद आहे. मूळ क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. हू बोलावले, CALL call म्हणजे बोलावणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. CALL call म्हणजे बोलावणे, हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. पण इथं ल आहे, म्हणजे इथं ईडी प्रत्यय लागणार आहे, म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप. कॉल, कॉल्ड, कॉल्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. हू कॉल्ड. राहिलं काय? तुला. तुलाला you, YOU you म्हणजे तू किंवा तुला. इथं तुलासाठी यू आहे, YOU. कोणीला हू, बोलावलं, क्रियापदाचे दुसरे रूप कॉल्ड, तुलाला you. Who called you? प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून प्रश्नार्थक शब्द एक नंबर आलेला आहे. त्यानंतर क्रियापद आलेलं आहे, त्यानंतर कर्ता आलेला आहे. Who called you? पुढचं बघा, याला हात लावू नकोस. याला हात लावू नकोस. हे काय आहे? साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. याला हात लावू नकोस हे साध्या वर्तमान काळातील वाक्य, साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण इथं नकोस आहे. नाही असेल, नको असेल तर नकारार्थी. मग एक नंबरला काय येणार आहे? डोंट येणार आहे. DON'T. Don't म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळामध्ये वापरतात. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डू आणि do not, NOT not. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, DON'T. इथं ओचा लोप होतो. हे संक्षिप्त रूप आहे. डोंट म्हणजे तेच, do not म्हणजे तेच. डोंट हात लावू नको. TOUCH, touch म्हणजे हात लावणे. डू आलेला आहे तर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिलेच रूप वापरतात. याशिवाय साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो, तेव्हा साध्या वर्तमान काळामध्ये एकवचनी कर्त्यासाठी. इथं नकारार्थी वाक्य आहे, डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डू आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. Don't touch. आणि याला this, THIS, this म्हणजे याला, याला म्हणजे इथं जवळ आहे एखादी वस्तू. एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे. एकच वस्तू आपल्यापासून जवळ असेल त्यावेळी दिस वापरायचं. This is a blackboard, this is a window म्हणजे जवळ असेल तर त्यावेळी दिस वापरायचं. याला, याला म्हणजे दिस, वस्तू जवळ आहे म्हणून याला दिस आलेला आहे. Don't touch this, don't touch this. पाहितं, तू कुठे होतास? तू कुठे होतास हे भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. होतास, होता, होती, होते असेल भूतकाळ म्हणायचं, आहे असेल वर्तमान काळ म्हणायचं. पाहायचं, तू कुठे होतास प्रश्नार्थक वाक्य आहे. मग एक नंबरला प्रश्नार्थक शब्द. कुठेला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कुठेला where, WHERE, where म्हणजे कुठे, कोठे, कुठेला व्हेअर. आणि इथं यानंतर सहाय्यकारी क्रियापद, सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मूळ क्रियापद असेल, पण या वाक्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आहे. प्रश्नार्थक वाक्यानंतर सहाय्यकारी क्रियापद होतासला इथं वेअर येणार आहे, WERE were. का तर तू या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. I was, we were, you were, you were, they were, he was, she was, it was. म्हणजे एकवचनी कर्ता असेल वाज हे सहाय्यकारी क्रियापद, एकवचनी कर्त्यासाठी वाज आणि अनेकवचनी कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. आता इथं तू आहे, you was कधीच येणार नाही. I were, I were कधीच येणार नाही. I was, we was नाही, we were. I was, we were, you were, you were, they were, he was, she was. He were कधी नाही, शी वेअर कधीच नाही. एकवचनी कर्ता असेल तर होता होतीसाठी वाज, अनेक वचनी कर्त्यासाठी वेअर. इथं तू या कर्त्यासाठी वेअर आहे. Where were you, where were you, YOU म्हणजे तू.
कुठेला वेअर, होतासला वेअर. इथं तू आहे म्हणून वाज नाही, वेअर आहे. Where were you? Question mark आहे. आता बघा, तू कुठे आहेस? होता, होती, होते भूतकाळ, आहे, आहेस वर्तमान काळ. म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे आणि हे वाक्य वर्तमान काळातील आहे. तू कुठे आहेस? मग इथं कुठे प्रश्नार्थक शब्द आहे, तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कुठेला where, WHERE, where म्हणजे कुठे, कोठे, व्हेअर. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे? आहेस आहे. मग हे काय आहे? हे कर्ता आहे. प्रश्नार्थक शब्द, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद आणि त्यानंतर कर्ता. व्हेअर, आहेसला are, ARE are. Where are you? Where are you? You are येणार आहे, you is नाही, you am नाही. वर्तमान काळामध्ये आहेसाठी आहेत, अनेकवचनी कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. You is कधीच नाही. You are, you were. इथं you was नाही, इथं you is नाही. You were, you are. कुठेला व्हेअर, आहेसला आर, तुला you. Where are you? Where are you? पहा, माझ्याकडे पेन आहे. माझ्याकडे सध्या पेन आहे. आहे वर्तमान काळ. माझ्याकडे पेन होती, होती भूतकाळ. सध्या आहे आणि त्यावेळी होती. पाहायचं, माझ्याकडे पेन आहे. माझ्याला आय आणि आहेला हॅव म्हणायचं. हॅव केव्हा वापरायचं? पूर्ण वर्तमान काळामध्ये. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात पूर्ण वर्तमान काळामध्ये. आणि याशिवाय एखादी वस्तू माझ्याकडे आहे, पेन असेल, पुस्तक असेल, काही असेल तुमच्याकडे वस्तू, तुमच्याकडे मोबाईल असेल, काहीतरी आहे, माझ्याकडे वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे केव्हा वापरतात? वर्तमान काळामध्ये एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी have. I have a pen. I have a pen. तिच्याकडे पेन आहे. She has a pen. म्हणजे एकवचनी कर्ता असेल, हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात.
तिच्याकडे, त्याच्याकडे एकवचनी कर्ता. तिच्याकडे, त्याच्याकडे पेन आहे हे सांगण्यासाठी हॅज. तिच्याकडे पेन आहे, She has a pen. त्याच्याकडे पेन आहे, He has a pen. माझ्याकडे पेन आहे, I have a pen. I has कधीच येत नाही. I has a pen कधीच येणार नाही. I have a pen. माझ्याकडे आहे त्याला हॅवच म्हणायचं. I have, we have, you have, they have, he has, she has, it has, Mayuri has. बघा इथं आहेसाठी have. I have a pen. माझ्याकडे पेन होती, त्यावेळी माझ्याकडे पेन होती. माझ्याकडेला आय, होतीला हॅड. हॅड केव्हा केव्हा वापरतात? एखादी वस्तू माझ्याकडे होती, एखादी वस्तू त्याच्याकडे होती, वस्तू होती हे सांगण्यासाठी हॅड वापरतात. होतीसाठी, होता होती, होता होतीसाठी हॅड वापरतात. वस्तू होती हे सांगण्यासाठी हॅड वापरतात. याशिवाय हॅड हे सहाय्यकारी क्रियापद पूर्ण भूतकाळामध्ये वापरतात. पूर्ण भूतकाळामध्ये हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव, एखादी वस्तू होती हे सांगण्यासाठी had. I had a pen. I had a pen. आणि भूतकाळामध्ये एखादी वस्तू माझ्याकडे असेल, तिच्याकडे असेल, कोणाकडे का असेल ना, प्रत्येक कर्त्यासाठी हॅडच वापरतात. प्रत्येक कर्त्यासाठी I had, she has वगैरे येणार नाही. I had, she had. प्रत्येक कर्त्यासाठी I had, we had, you had, you had, they had, he had, she had, it had, Mayuri had. म्हणजे प्रत्येक कर्त्यासाठी वस्तू होती हे सांगण्यासाठी हॅड वापरतात. साध्या वर्तमान काळामध्ये, सॉरी, पूर्ण वर्तमान काळामध्ये हॅव आणि हॅज, आणि एखादी वस्तू आहे हे सांगण्यासाठी हॅव आणि हॅज वापरतात. I have a pen. I had a pen. पाहिलं, तुझ्याकडे पैसे आहेत का? तुझ्याकडे पैसे आहेत. वाक्य बघा, तुझ्याकडे पैसे आहेत. You have money. You have money झालं. पण इथं काय आहे? तुझ्याकडे पैसे आहेत का? आहेत का? वस्तू, एखादी वस्तू तुझ्याकडे आहे हे विचारण्यासाठी एक नंबरला हॅव येणार आहे. HAV, have you, have you, have you money?
बघा, तुझ्याकडे पैसे आहेत. You have money. You have money म्हणजे तुझ्याकडे पैसे आहेत. पण तुझ्याकडे पैसे आहेत का? आहेत का? प्रश्नार्थक जर वाक्य असेल, प्रश्नार्थक वाक्य असेल, एखादी वस्तू तुझ्याकडे आहे हे विचारायचं असेल तर एक नंबरला हॅव आणि हॅज ही सहाय्यकारी क्रियापद येतात. एखादी वस्तू तुझ्याकडे आहे हे विचारण्यासाठी, वस्तू आहे, आहे का हे विचारण्यासाठी एक नंबरला हॅव किंवा हॅज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरायची. Have you money? इथं तुझ्याकडे पैसे होते का? त्यावेळी होते का? एखादी वस्तू तुझ्याकडे होती का? एखादी वस्तू तुझ्याकडे होती का? वस्तू विचारण्यासाठी भूतकाळामध्ये हॅड वापरतात. Had you, had you money? बघा, वस्तू विचारण्यासाठी हॅव आणि हॅज, भूतकाळामध्ये वस्तू विचारण्यासाठी हॅड, आहेत का हे विचारण्यासाठी एक नंबरला सहाय्यकारी क्रियापद. Have you money? Had you money? पाहिलं, परत येऊ नकोस. परत येऊ नकोस साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळामध्ये बोलत आहे, परत येऊ नकोस. मग साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. इथं परत येऊ नकोस म्हणजे तू, तू साठी इथं डू येणार आहे. Do, do not, do not म्हणजे don't, DON'T. Do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Don't come, don't come again. AGAIN, again म्हणजे परत. AGAIN, again म्हणजे परत. Do not come again, don't come again. नकोसला हे नकारार्थी वाक्य आहे म्हणून do not आलेलं आहे. डोंट, येऊला कम, परतला अगेन. Don't come again. साध्या वर्तमान काळातील वाक्यात क्रियापदाचे पहिले रूप वापरतात. डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिलेच रूप. Don't come again. मला काहीतरी चावलं, चावलं. Something, SOMETHING, something म्हणजे काहीतरी. समथिंग म्हणजे काहीतरी. काहीतरी चावलं. BIT bit. कोणाला? मला. मलाला मी. Something bit me.